माऊली, माऊली कुठे आहे ग?
माऊली बाहेर आहे, खेळतोय.
बाहेर कुठे गेलता ग माऊली?
खेळत होता तो.
अरे झोपायचं नाही का माऊली तुला?
हे काय आता धरून आणले त्याला, झोप येते ना. चालेल.
कोणाबरोबर खेळत होता?
एकटाच खेळत होता उन्हामध्ये पाणी पाणी.
माऊली किती वेळा सांगितलंय उन्हा तानाचं खेळायचं नाही म्हणून. पेपर चालू आहे ना तुझ्या शाळेमध्ये?
याला झोपून द्या, मी भाजीपाला घेऊन येते, बाजारला जाऊन येते.
मी येऊ का मामी?
नको नको, याला झोपव जाय.
जाय याला झोपून झोपून घे.
चल रे, मी आले, अर्ध्या तासात येते मी.
हा लवकर आहे बर का.
हा बरं बरं.
मेथीची भाजी आण बर का. चल
चल तुला झोपवते मी, चल.
घे झोपून. झोप झोप झोप, नाटक नाही करायचं, झोपून घे.
नाही आले जाऊ.
तू पण झोप घे बाई. त्याला एखादी गोष्ट सांग.
मी पण झोपायचं ना. ये.
गोष्ट नाही नाही येत मामा मला.
हा गोष्ट सांग त्याला. माऊली पळू नको, येड्यावानी करू नको माऊली, झोपून घे. मम्मी आल्यावर लय मारी ना.
चल मी पण झोपते, चल.
झोप लवकर.
झोपणार आहे.
पप्पा कुत्रा दरवाजावर राहिले.
हा कुठं कुत्रं बुकू राहिले ग?
हा मामा, आवाज तर मला पण येतोय थोडं थोडं.
जाऊ दे, बाहेर कुत्रं बुकत असेल, तू झोप.
हा जाऊ दे, तू झोप चल.
हे बाय परत कुत्र्याचा आवाज आला.
हो मामा,
पाय बरं उसक त्याला कुत्र्याला.
नाही नाही नाही.
तू झोप इथं, तू नको जाऊ बाहेर.
काय नाही होत.
कुठं बुकू राहिले ग कुत्र?
इकडून आवाज येतोय मामा.
तिकडून
हा इकडे बरं.
आहे का नाही?
इथं तर कोणीच नाही.
कोणीच नाही.
हा
मग कुठून कुत्र्याचा आवाज आला होता?
आवाज तर इकडूनच आला मामा.
तिकडे पाठीमागच्या दरवाजाला गेलं पाय बरं. माऊली इकडं वय ना. एखादं कुत्रं चावलं मग.
पप्पा तुझं पिल्लू बसेल, कुत्र्याचं पिल्लू बसेल बघ ते बघा.
हा कुठे? इथं कसं पत्र्यावर येऊन बसलंय कुत्र्याचं?
हा ना ते बघ ना.
हं? माग वय माऊली, थांब मला पाहू दे.
पप्पा चावल बर का?
अय माऊली मागे सरक, चावल ते. हा मम्मा चावल.
अगं ते नकली आहे, नकली कुत्र आहे.
नकली आहे.
मग कस का भो भो करत होतो?
हं?
ओ नकली कुत्रा ये.
ऐ शेपूट
हा ना,
धरे याच्यात ते ही असल, काय म्हणतात त्याला ते,
जरा.
शेल
हा सेल असल.
कुठे?
नाही हो मामा,
ह्याच्यात तर काही दिसेना.
सेल तर नाही.
पप्पा पप्पा किती मोठी शेपूट.
हा हम्म ओढू नको ती. कोणी ठेवलं असेल इथं कुत्रं बाई?
काय माहित.
मग कस का भो भो केलं यांनी नकली कुत्र्याने?
थांब इकडं पाहू दे, इकडं आहे का एखादं कुत्रं?
इकडं तर नाही कुत्र.
पप्पा या घरी घेऊ चला.
घे घरामध्ये तुला.
हा चला मामा, मस्त येते.
हम्म
पप्पा या.
चल माऊली, आपण खेळू त्याच्यासोबत.
माऊली तुला बरं आहे खेळायला आता ते कुत्र. खाली पाहून चाल, दगड लागतील पाय. चला आता झोपून घे.
अ, कुठं खाली पडलं शेपूट.
अरे पाडू नको रे.
तिची शेपटी अशी नको धरू, तुटल ती. चल दरवाजा घे ग लावून.
हा
चल झोपून घे. लाईट गेली वाटतं,
हा
लाईट गेली वाटतं. चल झोप रे.
हा लाईट गेली. दे इकडं ते मामा.
बरं जवळ जवळ घेऊन झोप. चाल जवळ घेऊन झोप. दे त्याच्याकडे. चल झोपून घे. चल झोपून घे ना.
मग झोपशील का? झोपशील का? फेकू नको रे.
सरक तिकडं.
गोष्ट सांगा पहिली.
हा तिकडं सरक ना. त्याला गोष्ट सांग.
आ गोष्ट नाही नाही येत मामा मला.
नाही येत.
पप्पा कोणतं दार वाजवलं?
कोण आलं पाय का आता?
झोपूच देत नाही बाबा, मामी असतील. आले.
कोण आहे?
कोण आहे?
कोणीच नाही.
कोणीच नाही.
हा
गे लावून दरवाजा. चाल दार गेला. तू उठला कशाला रे? झोपून घ्या म्हणतोय मी तुला.
मला नाही झोपायचं.
झोप
नाही झोपायचं. अ.
झोप गपचिप.
नाही
हे अगं परत दरवाजा वाजवला.
मी जातो, थांबा.
द्या बरं.
कोणता दरवाजा वाजवून राहिले?
हा आलाय.
मागचा. उघड, थांब दोन मिनिटं.
नाही कोणीच नाही.
हा वाजवला असेल मामा, हा वाजवला.
हा पाय बरं कोण आहे.
कोणीच नाही इकडं.
कोणीच नाही मामा.
कोणीच नाही.
हा चल माऊली झोपायला चल.
चला वा घरात.
पप्पा झोपणार नाही.
हा अरे काय झोपणार नाही, झोपून घे म्हणतो ना तुला.
परत वाजला मामा, परत वाजवलं.
हा पाय बरं तू.
मी बी पाहतो आता कोण आहे.
कोण आहे?
कोण आहे ग? ए, बाबा कुठं लपाव आता?
माझं कुत्र द्या, माझं कुत्र.
हा ए धर तुझं कुत्र. निघ निघ.
हम्म, बघून घेईल तुमच्याकडे मी, बघून घेईल, सोडणार नाही मी एक एक आलं.
हो भाऊ गेली ती.